मंगरूळपीर तालुक्यातील पेडगाव येथे बाप्पांचे मोठ्या उत्साहात आगमन. पेडगाव येथील स्वामी तल्ली गणेश मंडळ यांच्या वतीने लाडक्या बाप्पाच्या आगमनाची चाहूल गेल्या काही दिवसांपासून सगळ्यांनाच लागली होती व घरोघरी लाडक्या बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी केली आहे व पेडगाव गावात स्वामी तल्ली गणेश मंडळ व जय भवानी गणेश मंडळाचा मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात सात सप्टेंबर रोजी बाप्पांचे आगमन झाले. यानिमित्त परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून मोठ्या उत्साहात गणेशोत्सवाला प्रारंभ झाला आहे. या आनंदोत्सवात लहान थोर दंग झाल्याचे चित्र परिसरात सर्वत्र पाहायला मिळाले. गणपती मंडळाकडून आकर्षक रोषणाई करण्यात आली. शनिवारी गणरायाची भक्तिमय वातावरणात अनेक घराघरात विधीपूर्वक स्थापना करण्यात आली. गणेश चतुर्थीच्या दिवशी होणारी तारांबळ टाळण्यासाठी काही नागरिकांनी एक दिवस आधीच गणेश मूर्ती घरी आणून ठेवल्या होत्या. सकाळपासूनच गणरायाच्या पूजेसाठी अनेक घरात लहान थोर मंडळींची लगबग तयारी सुरू होती. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने सकाळपासूनच भाविकांनी मंगरूळपीर व शेलूबाजार बाजारपेठ गाठली. मुहूर्तावर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा भाविकांनी साजरी केली. मूर्तीसोबतच भाविकांनी सजावट तसेच इतर साहित्याचीही खरेदी केली. गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष मंत्रोच्चारात गणपती मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. तरी गणपती मंडळांनी गणेशोत्सवात कायद्याचे पालन करून कोठेही अनुचित प्रकार घडू नये ही दक्षता गणेश मंडळाने घ्यावी व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे आणि मंगरूळपीर व शेलूबाजार येथे पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आले होते. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.